मतदान हेच लोकशाहीचं एकमेव हत्यार आहे आणि या हत्याराचा सर्वांनी उपयोग करून घ्यायलाच हवा. हेच सूत्र डोळ्यासमोर ठेवून खोपोली नगर परिषदेच्या माध्यमातून अठरा एप्रिल दोन हजार चोवीस पासून ते दहा मे दोन हजार चोवीस पर्यंत खोपोली शहरामध्ये मतदान जागृतीची मोहीम राबवली जात आहे. खोपोली नगर परिषद प्राथमिक व माध्यमिक शिक्षण विभाग मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील आणि प्रशासन अधिकारी जयश्री धायगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सर्व शिक्षक व विद्यार्थी यांच्या सहकार्याने मतदान जनजागृतीसाठी ही विशेष मोहीम खोपोली शहरात विविध ठिकाणी राबवत आहे. प्रभात फेरी, घरभेटी, पालकसभा, वाडी वस्ती या ठिकाणी भेट देऊन जनजागृती करणे, महिला मेळावा, रांगोळी स्पर्धा, पथनाट्य, सायकल रॅली, चित्रकला व निबंध स्पर्धा, इमारतीच्या सोसायटीमध्ये जनजागृती बैठका घेणे इत्यादी माध्यमातून हे प्रबोधनाचे कार्य सुरू आहे. या मतदान जनजागृतीसाठी विशेष नियोजन आराखडा तयार करण्यात आलेला आहे आणि या आराखड्यातील नियोजनानुसार सर्व कार्यक्रम आतापर्यंत सुरळीत पार पाडले जात आहेत. या सर्व कार्यक्रमांना खोपोली शहरातील लोकांकडून सुद्धा एक चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आता खोपोलीतील मतदाराने ठरवलं आहे, आता मतदान केंद्राच्या दिशेने धावू आणि यंदा मतदान करूनच येऊ.